नमस्कार. आज आपण एका महत्त्वाच्या भूमिकेबद्दल बोलणार आहोत, जी महाराष्ट्र राज्यातील प्राथमिक शिक्षण व्यवस्थेशी जोडलेली आहे. केंद्रप्रमुख ही पदं 1994 साली निर्माण झाली होती, बरोबर? मुख्य उद्देश होता शिक्षणाचा दर्जा उंचावणं.
हो, अगदी बरोबर. 1994 मध्ये.
आणि आपल्याकडे याबद्दलचे काही शासन निर्णय पण आहेत, 1994 आणि 2002चे काही कागदपत्र आहेत. तर आज आपण जरा खोलात जाऊन बघूया की या केंद्रप्रमुखांच्या नेमक्या जबाबदाऱ्या काय असतात आणि त्या कशा प्रकारे म्हणजे शिक्षण व्यवस्थेवर परिणाम करतात. चला तर मग सुरुवात करूया.
नक्कीच. केंद्रप्रमुख म्हणजे खरं तर शाळा आणि प्रशासन यांच्यातला एक महत्त्वाचा दुवा म्हणता येईल. त्यांची भूमिका प्रामुख्याने आहे पर्यवेक्षण, मग संनियंत्रण आणि अर्थातच शैक्षणिक मार्गदर्शन. 1994मध्ये जेव्हा ही पदं आली तेव्हा प्राथमिक शिक्षणाचं सार्वत्रिकीकरण आणि त्याची गुणवत्ता वाढवणं हेच प्रमुख हेतू होते. पुढे जाऊन सर्व शिक्षा अभियानामध्ये या केंद्रांना समूह साधन केंद्र असंही म्हटलं गेलं.
अच्छा, क्लस्टर रिसोर्स सेंटर.
हो, कारण ती केवळ तपासणी केंद्र नसावीत, तर शाळांसाठी एक प्रकारे साधन सामुग्री आणि ज्ञानाचं केंद्र बनावी अशी अपेक्षा होती.
म्हणजे शैक्षणिक नेतृत्वाची अपेक्षा सुरुवातीपासूनच होती, फक्त प्रशासकीय नाही.
अगदी.
पण मग ह्या 1994च्या आणि नंतरच्या म्हणजे 2002च्या शासन निर्णयात जबाबदाऱ्यांमध्ये काही बदल झाला, काही भर पडली?
हो, फरक दिसतो. 1994मध्ये जास्त भर पर्यवेक्षण आणि मार्गदर्शनावर होता. पण 2002 आणि त्यानंतरच्या काळात जबाबदाऱ्या अधिक स्पष्ट आणि विस्तृत झाल्या. म्हणजे बघा, नियमित आणि आकस्मिक शाळा भेटी देणं, अगदी बालवाड्यांना पण भेटी देणं, शाळेतलं आणि केंद्राचं दप्तर अद्ययावत ठेवणं, शिक्षकांच्या कामाचं मूल्यमापन, त्यांच्या गैरवर्तनाबद्दल अहवाल देणं, वेगवेगळ्या शासकीय योजनांची अंमलबजावणी तपासणं.
बापरे!
एवढंच नाही तर आर्थिक अभिलेखे तपासणं आणि मासिक दैनंदिनी सादर करणं, अशा अनेक गोष्टी त्यात आल्या. म्हणजे प्रशासकीय बाजू वाढली.
हे तर खूपच विस्तृत कार्यक्षेत्र झालं. म्हणजे एका बाजूला शिक्षकांना शिकवण्यासाठी मदत करायची, वर्गातली गुणवत्ता बघायची आणि दुसऱ्या बाजूला एवढं मोठं प्रशासकीय काम आणि अहवाल देणं. यात समतोल कसा साधायचा, हे तर खूप आव्हानात्मक असणार.
अगदी बरोबर. आणि हेच या भूमिकेतलं एक महत्त्वाचं, काय म्हणू, द्वंद्व आहे. ते या कागदपत्रांमधूनही जाणवतं. शैक्षणिक पर्यवेक्षण आणि मार्गदर्शन यासाठी जो वेळ आणि ऊर्जा लागते ना, ती बऱ्याचदा या प्रशासकीय कामांच्या गर्दीत कुठेतरी हरवून जाते की काय, असा धोका असतो.
आता बघा, शासन निर्णय काय म्हणतो की केंद्रप्रमुखांनी शाळांना भेटी द्याव्यात, वर्गातलं अध्यापन पाहावं, मार्गदर्शन करावं.
हो.
पण त्याचवेळी त्यांना अनेक प्रकारची माहिती गोळा करून अहवाल पण वेळेवर द्यायचे आहेत. मग प्रत्यक्ष वर्गात जाऊन शिक्षकांशी बोलायला, त्यांना काही नवीन सांगायला पुरेसा वेळ मिळतो का, हा प्रश्न उरतोच.
आणि याचा थेट परिणाम मग शाळा आणि विद्यार्थ्यांच्या गुणवत्तेवर होऊ शकतो, नाही का?
नक्कीच. कारण जर पर्यवेक्षणाऐवजी फक्त कागदोपत्री कामांवर भर राहिला तर मग गुणवत्तेचं जे सूक्ष्म नियोजन म्हणतो आपण किंवा अंमलबजावणी, ती कशी साधणार? विद्यार्थ्यांपर्यंत योजना खरंच पोचतायत की नाही हे कोण खात्री करणार मग?
बरोबर, अगदी.
थोडक्यात सांगायचं तर केंद्रप्रमुख हे शिक्षण व्यवस्थेच्या प्रभावी अंमलबजावणीसाठी खूप महत्वाचे आहेत. कळीचे घटक आहेत. त्यांचं काम बहुआयामी आहे. शाळांचं कामकाज सुरळीत ठेवणं आहे, शिक्षकांना व्यावसायिक विकासात मदत करणं आहे, शासकीय योजनांची अंमलबजावणी बघणं आहे आणि प्रशासकीय शिस्त राखणं पण आहे. म्हणजे एकाच वेळी अनेक पातळ्यांवर काम करावं लागतं. म्हणजे कागदावर तरी ही भूमिका अशी आहे की शिक्षण व्यवस्थेचा कणा मजबूत व्हावा, अगदी शाळा पातळीवर गुणवत्ता टिकावी, शिक्षकांना आधार मिळावा, यासाठी ही यंत्रणा खरंच महत्वाची वाटते.
निश्चितच. पण इथे एक कळीचा मुद्दा आहे ज्यावर विचार करायला हवा.
बरं.
शासन निर्णयांमध्ये आपण पाहिलं की शैक्षणिक गुणवत्ता आणि पर्यवेक्षणावर भर आहे.
पण
प्रत्यक्षात प्रशासकीय जबाबदाऱ्यांचं ओझं वाढलेलं दिसतंय. मग ह्या केंद्रप्रमुखांना त्यांच्या मूळ कामासाठी म्हणजे शैक्षणिक मार्गदर्शनासाठी खरंच किती वाव मिळतो? जर त्यांचा बराचसा वेळ आणि शक्ती ही प्रशासकीय कामं पूर्ण करण्यातच जात असेल, तर मग प्रत्यक्ष शाळा आणि वर्गातल्या शिक्षणाच्या गुणवत्तेवर लक्ष केंद्रित करायला त्यांना पुरेसा वेळ मिळतो का?
आणि संसाधने, प्रशासकीय पाठबळ.
अगदी. ते मिळतं का? आणि जर ते मिळत नसेल तर मग कागदावरची उद्दिष्टे आणि जमिनीवरचं वास्तव यात तफावत निर्माण व्हायचा धोका नाही का? याचा विचार व्हायला हवा.